कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर, बीडमधली परिस्थिती आहे, वेगवेगळे व्हिडिओ नेहमी पुढे येतात, गुन्हेगारी वाढताना दिसते. धनंजय मुंडेंनी अखेर राजीनामा पण दिलेला आहे. हे सगळे फोटो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उशीर झाला असं वाटतं तुम्हाला?
असं आहे की बीड जिल्हा मी अनेक वर्ष ओळखतो. हा आज जी बीडची अवस्था आहे ती कधी नव्हती. बीड शांत संयमी सगळ्या घटकांना घेऊन जाणारा असा जिल्हा असा माझा अनेक वर्षाचा अनुभव आहे. मी स्वतः त्या भागात जेव्हा लक्ष देत होतो तिथं मी उभे केलेले 6-6 सदस्य आमदार म्हणून तिथे निवडून आले आणि एक प्रकारचं सामंजस्याचं वातावरण होतं. दुर्दैवाने काही लोकांनी सत्तेचा गैरवापर करायची भूमिका घेतली आणि त्याचे दुष्परिणाम गेले काही महिने आज बीडमध्ये आपल्याला दिसत आहेत. माझं स्वच्छ मत असं आहे की राज्य सरकारने कोण आहे याचा विचार न करता जो कोणी कायदा हातात घेतो, वातावरण खराब करतो, अशांच्या संबंधी अत्यंत सक्त असं धोरण हे असण्याची गरज आहे. आणि बीडला पूर्वीचे वैभवाचे दिवस आहेत ते कशी येतील याची काळजी घ्यावी.
अंजली दमानींनी खोटं ट्विट केलाय, जे निलंबित पोलीस आहेत त्यांच्यासोबत तिथले न्यायाधीश होळी खेळताना पाहायला मिळतात. कसं बघता या सगळ्याकडे महाराष्ट्र?
मी काही बघत नाही, मला काही माहिती नाही.
सर.